मागील काही दिवसांपासून जिल्हाभरात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे आणि पर्लकोटा नदीला आलेल्या पुरामुळे कालपासून भामरागडसह एकूण 112 गावांचा गडचिरोलीशी संपर्क तुटलाय. पोस्ट भामरागड अंतर्गत येणाऱ्या मौजा आरेवाडा येथील आरोग्य सेविका श्रीमती सीमा बांबोळे यांची प्रकृती आजारामुळे गंभीर होती. त्यांना योग्य आणि चांगल्या उपचारासाठी तातडीने गडचिरोलीला हलवण्याची आवश्यकता होती. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या माहितीवरून आणि सीमा बांबोळे यांना वैद्यकीय स्थलांतराची तात्काळ गरज लक्षात घेता गडचिरोली पोलिसांचे पवन हंस हेलिकॉप्टर तात्काळ भामरागडसाठी रवाना करण्यात आले होते. आरोग्य सेविका सीमा बांबोळे यांना सुरक्षितपणे गडचिरोलीला आणण्यात आले. त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आणि धोक्याबाहेर आहे. ही कारवाई गडचिरोली पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड, पोस्टे भामरागड येथील अधिकारी आणि कर्मचारी, भामरागड तालुक्यातील महसूल अधिकारी आणि कर्मचारी, पवन हंस पायलट DIG Shrinivas सह पायलट आशिष पॉल यांच्या सहकार्याने पार पडली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुरेश कन्नमवार, गडचिरोली.
Sir, pin
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.